नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजी भाषा शिकत असताना सुरुवातीला आपण त्यांना त्या भाषेचे लेटर्स शिकवतो, अक्षर शिकवतो. त्यामध्ये आपण कॅपिटल लेटर्स म्हणजे मोठी लिपी आणि स्मॉल लेटर्स म्हणजे लहान लिपी शिकवत असतो. तर सुरुवातीला आपण शिकवल्यानंतर मुलांनी ते अक्षरे शिकलेली असतात, परंतु ते त्याचं दृढीकरण व्हावं, त्यांना त्यांनी अक्षरं समजावीत म्हणून हा व्हिडिओ आपण तयार करत आहोत. यामध्ये आपण फक्त कॅपिटल लेटर्स याबाबत माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश असा की मुलांना ही जी इंग्रजी भाषेतील सव्वीस अक्षरं आहेत, कॅपिटल लेटर्स आहेत, हे करत असताना, हे शिकत असताना त्यांना त्या अक्षरांची चांगली ओळख व्हावी, मुलांचं शिक्षणामध्ये लक्ष लागावं, त्यांचा शिक्षणामध्ये कृतीयुक्त सहभाग व्हावा, त्याचबरोबर त्यांचे वैचारिक कौशल्य वाढावे, त्यांना विचार करण्याची सवय लागावी, त्यांचं कारक कौशल्य विकसित व्हावं, त्यांचं शारीरिक कौशल्य विकसित व्हावं. त्याचबरोबर शिक्षण हे मनोरंजनातून घडतं हे यामध्ये मला दाखवायचं आहे. अक्षरांचं दृढीकरण होईलच, त्याचबरोबर त्यांचे डोळे, हात आणि मन याच्या समन्वयामध्ये बरीच सुधारणा होईल आणि त्याचबरोबर त्यांना काही भौमितिक आकारांची ओळखसुद्धा होईल, त्यांना अंदाज बांधण्याची सवय लागेल, ते स्वावलंबनातून शिक्षण घेतील आणि यामध्ये ते चुका आणि शिका ही मेथड वापरतील. त्याचबरोबर ते लक्ष केंद्रित करण्यास शिकतील. तर या सर्व बाबींचा या व्हिडिओमध्ये आपल्याला विचार करून आपण हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर पाहूया काय करायचं. मी या ठिकाणी कॅपिटल लेटर्स जे आहेत त्यांचे भाग तयार केलेले आहेत आणि ते भाग वापरून आपण विद्यार्थ्यांना कसं शिक्षण देऊ शकतो हे ह्या व्हिडिओत आपल्याला पाहायचं आहे. सुरुवातीला मी तुम्हाला उदाहरण म्हणून या ठिकाणी ए आणि झेड ही दोन अक्षरं दाखवलेली आहेत. तर अगदीच सुरुवातीला याचा वापर करताना मुलांना फक्त जे अक्षर तयार करायचं आहे त्याच अक्षरांचे भाग द्यावेत. नंतर सराव झाल्यानंतर तुम्ही सगळे भाग देऊ शकता आणि मुलांना अक्षर तयार करायला शिकू शकता. तर पाहूया सुरुवातीला काय करायचं.
आता आपणाला समजा ए अक्षर काढायला सांगायचं आहे मुलांना, तर ह्या मुलांना फक्त ए अक्षराचे पा पार्ट्स द्यायचे, जे लागतात ते पार्ट्स द्यायचे आणि मग मुलांना सांगायचं की बाबा हे ए अक्षर तयार कर. वाटलं तर अगदी सुरुवातीला जर मुलांना जर अवघड जात असेल तर त्याच्यासमोर ए अक्षर काढून ठेवावं आणि मुलं मग ते अक्षर पाहून हे पार्ट्स जोडण्याचा प्रयत्न करतील. तर काही वेळा सुरुवातीला ते चुकतील, पण त्यांची वैचारिक शक्ती वापरून ते विचार करून काय करतील, अक्षरं तयार करण्याचा प्रयत्न करतील. सुरुवातीला असं काहीतरी करतील त्यांचा, पण आपण त्या ठिकाणी मार्गदर्शन करायचं आहे, त्यांना अक्षर तयार करायची संधी द्यायची आहे. मग मुलं हे पहा, हे हा जो भाग आहे तो असा लावतील, नंतर हा भाग या ठिकाणी असा लावतील आणि नंतर हा भाग बरोबर विचार करून ते या ठिकाणी लावतील आणि मग आपलं ए हे अक्षर तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं मुलं कृती करून विचार करून अक्षर तयार करतील. आता आपल्याला पुढचं अक्षर द्यायचं आहे. आपल्याला समजा बी अक्षर काढायचं आहे, ए बी हे असे भाग द्यायचे आणि आपण निरीक्षण करत राहायचे तो कसा लावतो भाग. तर या ठिकाणी एक लक्षात घ्या की आपण ज्या क्रमाने अक्षर काढतो त्या क्रमाने तो लावतोय का नाही हे पाहायचं आहे. उदाहरणार्थ बी काढताना तो सुरुवातीला हे लावत असेल आणि नंतर जी पट्टी लावत असेल तर ते चुकीचं आहे. आपण समजून सांगायचं त्याला की आधी ही पट्टी लाव आणि नंतर ही पट्टी लाव, म्हणजे त्याला बरोबर बी अक्षर काढण्याचं वळण कळेल आणि तो योग्यरित्या बी अक्षर काढेल. आता पुढे आपल्याला सी अक्षर काढायचं आहे तर त्याला काय एकच पार्ट आहे, हा ते द्यायचा आणि त्याला सांगायचं सी अक्षर काढ. मग तो म्हणेल की बाबा हा झाला सी, म्हणजे त्याला कळलं की असा सी असतो. आणि तुम्हाला हवा असेल तर तुम्ही दोन भाग करून देऊ शकता मुलांना या ठिकाणी मध्ये कट करून. तर अशा पद्धतीने तो सी काढेल. नंतर त्याला डी अक्षर काढण्यासाठी आपण ते भाग द्यायचे आहेत. हे असे भाग दिल्यानंतर तो काय करेल, सुरुवातीला ही पट्टी वापरेल या ठिकाणी आणि नंतर हा भाग या ठिकाणी लावेल.
तर पहा या ठिकाणी मी सी अक्षर डी काढण्यासाठी वापरलेलं आहे. तर अशा पद्धतीने तो डी काढेल. नंतर त्याला ई काढायला सांगायचं आहे. मग त्याला हे ईचे पार्ट द्यायचे, या ठिकाणी असे पार्ट द्यायचे ईचे, आणि मग तो प्रयत्न करेल. मग सुरुवातीला ही पट्टी तो म्हणजे ही रेष काढेल. पट्टी म्हणजे या ठिकाणी मला रेष म्हणायचं आहे, ही रेष काढेल. नंतर इथली ही रेष काढेल आणि तो लावतानासुद्धा बरोबर व्यवस्थित लागले आहे की नाही तो पाहेल. समजा त्याने असं लावलं तर त्याच्या लक्षात येईल की नाही ही योग्य नाही, म्हणून तो असं बरोबर सरळ करेल. म्हणजे त्याला जास्तीत जास्त करायला संधी द्यायची आणि मग मुलं यामध्ये रमून जातील आणि अक्षर काढतील. हा झाला ई. आता पुढे आपल्याला ॲप काढण्याचा प्रे साठी अक्षर दे हे पार्ट्स द्यायचे आहेत. तर हे मी त्यात ईमधलेच पार्ट वापरलेले आहेत. मग मुलं काय करतील, परत ही रेषा काढतील, मी हा पार्ट लावतील. नंतर या ठिकाणी अशा पद्धतीनं ॲप काढतील. म्हणजे हे मुलांना गमतीशीर वाटेल आणि त्याचबरोबर त्यांच्या लक्षात येईल की ई आणि एफमध्ये काय फरक आहे, तर त्यांच्या लक्षात येईल. अशा पद्धतीने एफ काढता येईल. नंतर पुढे आपणाला जी काढायचं आहे कॅपिटल, तर हा एक भाग द्यायचा आणि हा एक भाग द्यायचा. मग ते विचार करतील, असं काहीतरी प्रयत्न करतील. मग काही वेळाने त्यांना आधीच ओळख झालेली असल्यामुळे ते काय करतील, या ठिकाणी हा भाग असा या ठिकाणी बरोबर लावतील. म्हणजे इथे जी तयार झालेला आहे. तर असं मजेशीर हे मुलांना खेळणंसुद्धा होईल आणि शिकणंसुद्धा होईल. आता आपल्याला पुढे एचसाठी पार्ट द्यायचे आहेत. त्यासाठी आपण हे तीन पार्ट द्यायचे. ते पहा कसे लावतील ते. मग ते ते समोर असलेलं अक्षर पाहून तयार करतील किंवा त्यांना येत असेल तर त्यांच्या मनातनं ते बरोबर या ठिकाणी उतरवतील. म्हणजे ते कसं पहा की आता आपल्याला माहिती आहे, अगं हे एचसाठी हे रेषा ही रेषा काढावी लागते आणि मग हे मधी असं जोडावं लागतं. मग हे समजा एखाद्याने इथं जोडलं तर योग्य नाही, मग सांगायचं हे बरोबर नाही बाबा, हे असं वर पाहिजे, मधी पाहिजे, हे असं सांगायचं, आपण मार्गदर्शन करायचं. तर अशा पद्धतीनं एच काढता येईल. तर अगदी सुरुवातीला मी उल्लेख केला ना, त्या गोष्टींचा तुम्हाला इथे प्रत्यय येत असेल.
की मुलं कशी विचार करतायत, कशी कृती करतायत हे आपल्या लक्षात येत असेल. तर हा झाला एच. पुढचं जे आपल्याला अक्षर तयार करायचं आहे ते आहे आय. तर आय तयार करताना आपल्याला हे तीन पार्ट्स द्यावे लागतील. मग विद्यार्थी काय करतील, हे अक्षर या पद्धतीने लावतील. हा जो भाग आहे तो वरच्या बाजूला या ठिकाणी ठेवतील आणि हा भाग खालच्या बाजूला ठेवतील. अशा पद्धतीने ते आय अक्षर तयार करतील. त्यानंतर आपल्याला जे अक्षर काढायचं आहे. जे अक्षर काढण्यासाठी आपल्याला हे दोन पार्ट्स द्यावे लागतील. मुलं बरोबर जे तयार करताना हा भाग असा ठेवतील आणि हा भाग या ठिकाणी याला जोडतील, म्हणजे ते बरोबर जे अक्षर तयार करतील. त्यानंतर आपल्याला के अक्षर तयार करण्यासाठी पार्ट द्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला हा एक पार्ट द्यावा लागेल आणि के अक्षर काढण्यासाठी लागणारा जो भाग आहे तो आपल्याला द्यावा लागेल, तो हा आहे. तर मुलं समोरचं के अक्षर बघून करतील किंवा त्यांच्या कल्पनेने करतील बरोबर. तर ते सुरुवातीला ही पट्टी या ठिकाणी ठेवतील, म्हणजे ही रेषा काढतील आणि नंतर ते कदाचित असं लावतील किंवा असं लावतील, काय ते करतील आणि नंतर बरोबर ते असं के अक्षर काढतील किंवा तयार करतील. त्यानंतर आपल्याला एल अक्षर तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हा एक पार्ट द्यावा लागेल आणि हा एक पार्ट द्यावा लागेल. तर मुलं बरोबर काय करतील, हे उभी रेषा काढतील, म्हणजे हा पार्ट लावतील या ठिकाणी आणि नंतर या ठिकाणी एल अक्षर तयार करतील, कॅपिटल एल तयार होईल. पुढचं जे अक्षर आहे ते आहे एम. त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीनं भाग द्यायचे आहेत. जसे की पहा, हे हे असे आपण भाग देऊ शकतो. आणि मुलं मग थोडं विचार करून एम काढताना सुरुवातीला ही रेषा उभ्या करतील, नंतर ही ही रेषा काढतील, नंतर ही रेषा काढतील, नंतर या ठिकाणी यम ते अशा पद्धतीने काय करतील, तयार करतील. फक्त आपण लक्ष द्यायचं की बाबा ते कशा पद्धतीनं तयार करत आहेत, बरोबर तयार करत आहेत का नाहीत, हे तुम्ही करू शकता. आता हे पार्ट्स तयार करताना अगदी ॲक्युरेट तयार करायचे आहेत.
नंतर आपल्याला अक्षर करायचं आहे ते कोणतं? एन अक्षर तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हा एक पार्ट द्यावा लागेल, हा एक पार्ट द्यावा लागेल आणि मधल्या रेषेसाठी हा पार्ट द्यावा लागेल. तर मुलं काय करतील, हे असं ठेवतील, हे असं ठेवतील आणि हा भाग या ठिकाणी जोडून बरोबर एन तयार करतील. म्हणजे मुलांना मजा वाटेल, मुलं विचार करतील आणि एन तयार करतील. नंतर पुढचा जो भाग आहे तो आपल्याला ओ अक्षर तयार करायचा आहे. तर हे दोन पार्ट्स आपण देऊ शकतो आणि मग मुलं काय करतील, हा भाग असा ठेवतील आणि मग त्याला हे खालचा भाग या ठिकाणी असा जोडतील आणि त्यामुळं काय होईल, ओ अक्षर तयार होईल. म्हणजे मुलांना मजा वाटेल यामध्ये शिकण्यामध्ये. काय अशा पद्धतीनं ओ अक्षर ते तयार करतील. पुढचा जो आहे तो पी. पी तयार करण्यासाठी हा एक भाग घ्यायचा आणि हा एक भाग घ्यायचा. मग मुलं काय करतील, बघा हा एक भाग घ्यायचा, मुलं हा भाग या ठिकाणी बरोबर लावतील आणि मुलांचं हे अक्षराचं दृढीकरण होईल, पक्कं होईल. त्यांचं अक्षर कसं काढाय, ही उभी रेषा आधी काढायची, मग हा इथं जोडायचा, हे बरोबर त्यांच्या लक्षात येईल. नंतर आपल्याला क्यू अक्षर काढण्यासाठी हा एक भाग द्यावा लागेल, हा एक भाग द्यावा लागेल आणि खालची रेषा काढण्यासाठी हा एक भाग द्यावा लागेल. तर मुलं काय करतील, क्यू काढण्यासाठी हा भाग या ठिकाणी याला असं जोडतील आणि पुढे या क्यूला या ठिकाणी असं क्यू तयार करतील. नंतर आपल्याला पुढचं जे अक्षर काढायचं आहे ते आर अक्षर काढायचं आहे. तर आर काढण्यासाठी हा एक भाग द्यावा लागेल, हा एक भाग द्यावा लागेल आणि पुढे हा एक हा एक भाग द्यावा लागेल. तर मुलं काय करणार, बरोबर ही रेषा काढल्यानंतर हा भाग या ठिकाणी जोडतील आणि नंतर या ठिकाणी हा भाग या ठिकाणी काय करतील, जोडतील. म्हणजे मुलांना सुसंगतपणासुद्धा कळेल आणि मुलं शिकत राहतील, त्यांना त्यामध्ये आनंद मिळेल. नंतर आपल्याला यस अक्षर काढण्यासाठी मुलांना हे दोन पार्ट्स द्यायचे आहेत. मग मुलं काय करतील, हा भाग असा ठेवतील आणि हा भाग या ठिकाणी असं जोडतील. मग त्याला थोडंसं असं पुढं केलं की काय होईल, एस सॉरी हा भाग जोडतील आणि या ठिकाणी ते बरोबर अशा पद्धतीनं यश तयार करतील. पहा, नंतर टी अक्षर काढण्यासाठी आपल्याला मुलांना हा एक भाग द्यायचा आहे आणि याची वरची रेषा काढण्यासाठी हा एक भाग द्यायचा आहे. मुलं सहजासहजी असं या ठिकाणी हा भाग ठेवून काय करतील, टी काढतील. त्याचं वाक वाकडेपणा वगैरे त्यांना कळेल, कसं पाहिजे सरळ, हे त्या ठिकाणी त्यांना समजून येईल. नंतर आपल्याला यू हे अक्षर काढायचं आहे, तर त्यासाठी आपणाला हा एक पार्ट घ्यावा लागेल, हा एक पार्ट घ्यावा लागेल आणि हा एक पार्ट घ्यावा लागेल. मग मुलं काय करतील, पहा हा असं जोडतील आणि हा भाग या ठिकाणी खाली जोडतील आणि आपला यू तयार झालेला आहे. हे मुलांना मजेशीर वाटेल. नंतर व्ही तयार करण्यासाठी आपण केचाच भाग वापरणार आहोत. बघा बघा हे एवढं झालं की व्ही व्ही तयार झाला, ठीक आहे नाही? किंवा स्वतंत्र तुम्ही तयार करू शकता भाग. हां, तर अशा पद्धतीनं मुलं हसत खेळत मनोरंजनातून शिकत राहतील. या पुढचं अक्षर आपल्याला डब्ल्यू काढायचं आहे. तर मुलांना आपण या पद्धतीने असे पाठ देऊ शकतो. काय मग मुलं काय करतील, हे इकडे अशीकडची रेषा काढतील, नंतर हे या पद्धतीने याला जोडतील, नंतर या ठिकाणी असं हे याला जोडतील आणि नंतर या ठिकाणी अशा पद्धतीने ते काय करतील, डब्ल्यू हे अक्षर काढतील. तर आपल्याला हे असे पार्ट्स बनवावे लागतील, मुलांना द्यावे लागतील. तुम्ही तुमच्या पद्धतीनं पार्ट्स तयार करू शकता आणि मुलांना सराव देऊ शकता. तर हा झाला डब्ल्यू. नंतर आपल्याला एक्स हे अक्षर तयार करायचं आहे, तर तुम्ही त्याला अशा दोन पट्ट्या देऊ शकता. मग विद्यार्थी काय करतील, हे असं मांडून ह्या तिरपं मांडून या ठिकाणी ही पट्टी ठेवली, काय होईल, एक्स तयार होईल. तर पुढचं जे अक्षर आहे ते वाय, तर त्याला हे दोन पार्ट द्यायचे आणि त्याला सांगायचं जोड आणि वाय तयार कर कॅपिटल. मग तो काय करेल, असं काहीतरी प्रयत्न करेल. नंतर तो विचार करून त्याने वाय अक्षर पाहिलेलं असतं, ते या पुढंसुद्धा आपण मांडतो, त्यामुळे त्याला या ठिकाणी वाय काढायला सोपं जातं. या ठिकाणी थोडी मी खाच तयार केलेली आहे, ते बरोबर बसतं. तर अशा पद्धतीने आपण वाय तयार करू शकतो, विद्यार्थी करू शकतात. नंतर आपल्याला शेवटचं अक्षर तयार करायचं आहे ते आहे झेड. तर त्यासाठी आपण हे असे पार्ट देणार आहोत विद्यार्थ्याला. मग तो विद्यार्थी त्याच्या विचाराने काय करेल, हे ही पट्टी इथे मांडेल, ही अशी खाली ही पट्टी मांडेल, जरा लांब पट्टी द्यायची त्याला, समान पट्टी द्यायच्या आणि नंतर या ठिकाणी हे ते जोडून बरोबर झेड तयार करेल. म्हणजे मुलांना खूप मजा वाटेल अक्षरं तयार करताना. तर अशा पद्धतीनं आपण कॅपिटल लेटर्स इंग्रजीतील मुलांना शिकू शकतो. शिकलेली अक्षरे आपण त्यांचं दृढीकरण करू शकतो, मुलांना अभ्यासात आवड निर्माण करू शकतो. तर अशा पद्धतीने मी हे पार्ट्स तयार केलेले आहेत, तुम्ही सुद्धा करू शकता आणि मुलांना सराव देऊ शकता. आणि त्याचबरोबर पुढची स्टेप काय, एकदा मुलांना हे एक सेपरेट अक्षर करायला आलं की काय करायचं, म्हणजे सगळं एकदम द्यायचं आणि सगळं एकदम देऊन मधलं आदलं कुठलंही अक्षर सांगायचं आणि त्याला ह्यातलं ते पार्ट्स निवडून बरोबर तयार करायला सांगायचं. आणि हे चांगलं प्रॅक्टिस झालं, मुलांना चांगलं यायला लागलं की तुम्हाला एक सोपे सोपे शब्द सुद्धा मुलांकडून ह्याच्यापासून तयार करून घेता येतील. उदाहरणार्थ B O I, B O I हे कॅपिटलमध्ये काढ, यातले अक्षरं निवडून मुलांना तुम्ही लिहायला सांगू शकता. तर मी प्रयत्न केलेला आहे की मुलांचं शिक्षण मनोरंजक कसं होईल आणि मुलांचा शिकण्यामध्ये सहभाग कसा वाढेल यासाठी मी या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Satish Dixit Sir या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.